काल शिर्डीतील हिंदू गर्जना प्रतिष्ठान शिर्डी शहर यांच्या गणरायाच्या आरतीला माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी उपस्थिती लावली. शिर्डीत बाळासाहेब थोरात यांचे काँग्रेस कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोषात स्वागत केलं, तर पालखी रोड इथून बाळासाहेब थोरात यांनी आपल्या समर्थकांसह पायी जात साई मंदिर गेट क्रमांक 3 समोर हिंदू गर्जना प्रतिष्ठानच्या आरतीला उपस्थिती लावली. यावेळी काँग्रेस कार्यकर्ते तसेच उपस्थित तरुणांनी फोटो आणि सेल्फीसाठी मोठी गर्दी करत चढाओढ लावल्याचं दिसून आलं. आरती झाल्यानंतर हिंदू गर्जना प्रतिष्ठानच्या वतीने बाळासाहेब थोरात यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पुढील कार्यास त्यांनी शुभेच्छा दिल्या. तसेच सरकार फाउंडेशनने शिर्डी शहरात पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा व्हावा, गणेश मूर्तीचं विसर्जनासाठी कृत्रिम तलाव निर्माण करून पर्यावरणपूरक गणपती विसर्जन करता यावं व निर्माल्य विसर्जित करण्यासाठी कापडी पिशवीचा वापर करण्यासाठी कापडी पिशव्या संपूर्ण शिर्डीत वाटण्यात आल्या. या सामाजिक उपक्रमामुळे सरकार फाउंडेशनचे कार्यकर्ते किरण बोर्डे व त्यांच्या सहकाऱ्यांचा सत्कार बाळासाहेब थोरात, मनोज जाधव, सचिन चौगुले यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सुरेश आरणे, अमृत गायके, उमेश शेजवळ, राजू वाघमारे उपस्थित होते. हिंदू गर्जना प्रतिष्ठानचे सदस्य मनोज जाधव, राजू शेख, ज्ञानेश्वर वैद्य, सागर वाल्हेकर, प्रकाश करपे, प्रतीक जाधव, राहुल कोतकर, दिनेश दळवी, आदेश पांगरकर, रोहित जेजूरकर, फिरोज पठाण, योगेश पवार, वैभव राजगिरे, भारत धामणे, संतोष आवटी, वसीम शेख कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गणेशोत्सव संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात उत्साहानं साजरा होतो आहे. आज शिर्डी येथे सुद्धा मी पाहतोय की अनेक गणपती मंडळांच्या आरतीच्या निमित्तानं भेट देतोय. आता इथे हिंदू गर्जना प्रतिष्ठानच्या वतीनं इथे गणपती उत्सव साजरा होतोय. आमची तरुण मंडळी याचं आयोजन करतायत आणि अत्यंत नेटक्या पद्धतीनं आयोजन त्यांनी केलेलं आहे. सुंदर असा छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्वराज्याचे त्यांचे मावळे होते आणि त्या मावळ्यांमध्ये प्रमुख असे काही मुद्दाम त्यांनी प्रदर्शित केलेले आहेत. मी हिंदू गर्जना प्रतिष्ठानचं खूप अभिनंदन करतो, युवकांचं अभिनंदन करतो आणि गणेशोत्सवाच्या शुभेच्छा सर्वांना देतो आहे.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.
खुशखबर, खुशखबर! गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर नो कॉस्ट EMI आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर, सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स, शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर नो कॉस्ट EMI व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4. आमचा संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.